नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. देशातील बाजारात तुरीच्या भावातील तेजी कायम आहे. देशातील बहुतांशी बाजारांमध्ये तुरीचा सरासरी भाव हा दहा हजार रुपयांपेक्षा जास्त दिसून येतोय. तर अनेक शेतकऱ्यांनी चांगल्या भावाच्या म्हणजे दरवाढीच्या अपेक्षेनं अजूनही तूर मागं ठेवली आहे आणि यापैकी बहुतांशी जण खरीपाच्या पेरणीसाठी तूर विक्रीचं नियोजन करतायत. त्यामुळे हा शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय की जूनपर्यंत तुरीचा बाजार नेमका कसा राहू शकतो आणि याच प्रश्नाचं उत्तर आज आपण या व्हिडिओतून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूयात तुरीच्या बाजारभावापासून. आपण जर देशातील बहुतांशी बाजारांचा आढावा घेतला तर असं दिसून येतं की या बाजारांमधली तुरीचा सरासरी भाव साडेदहा हजार ते साडे अकरा हजार रुपयांच्या दरम्यान आहे. तसं पाहिलं तर बहुतांशी बाजारांमध्ये सरासरी भाव पातळी अकरा हजार ते साडे अकरा हजार रुपये या दरम्यानच दिसून येते, परंतु काही बाजारांमध्ये भाव साडेदहा हजार रुपयांपासून सुरू होतोय. कमाल भावाचा म्हणजे जास्तीत जास्त भावाचा जर आपण विचार केला तर हा भाव बारा हजार रुपयांच्या दरम्यान आहे, म्हणजेच हा भाव जास्तीत जास्त बाजारांमध्ये आपल्याला दिसून येतोय. त्याचं मुख्य कारण आहे ते म्हणजे वाढलेली मागणी आणि घटलेली आवक. आपण जर आवकेचा विचार केला तर असं दिसून येतं की महाराष्ट्र, कर्नाटक आणि इतर तूर उत्पादक राज्यांमधील तुरीची आवक ही आधीच मागच्या काही आठवड्यांपासून कमी झालेली आहे. आपण जर सध्याचा विचार केला तर सध्याची आवक ही मागणीच्या तुलनेमध्ये खूपच कमी आहे आणि त्यामुळंच तुरीच्या भावाला चांगला आधार मिळाला आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक हे दोन्ही राज्य तुरीसाठी खूपच महत्त्वाचे आहे, परंतु या दोन्ही राज्यांमधील बाजार समित्यांमधील तुरीची आवक ही नगण्य पातळीवर पोहोचली आहे. त्यामुळं मिल्सना गरजेप्रमाणे तूर मिळत नाहीये, त्यामुळं अनेक मिल्सना तुरीसाठी आता झगडावं लागतंय आणि याच कारणामुळं तुरीला आधार मिळतोय. आता पुढच्या एक दीड महिन्यामध्ये देखील बाजारातली आवक ही दिवसेंदिवस कमी होत जाणार आहे, त्यामुळे तुरीच्या बाजारातील तेजी कायम राहू शकते. पण त्यासोबतच तुरीच्या बाजारावर आणखी काही परिणाम करणारे घटक देखील आहेत. जसं आपण सुरुवातीला सांगितलं की ज्या शेतकऱ्यांकडे तूर शिल्लक आहे त्यापैकी बहुतांशी जण खरीपाच्या नियोजनासाठी तूर विक्रीचं नियोजन करतायत, म्हणजेच ही तूर मे किंवा जूनमध्ये बाजारात येऊ शकते. यासोबतच आयात देखील सुरू आहेत आणि तुरीचे भाव वाढल्यामुळं म्हणजे साहजिकच डाळीचे भाव वाढल्यामुळं डाळीची मागणी देखील काही प्रमाणात कमी झालेली आहे. या सर्व घटकांचा परिणाम आपल्याला पुढच्या एक दीड महिन्यामध्ये बाजारावर दिसून येऊ शकतो. आता दुसरीकडे आपण जे काही मांडणी करतो की तुरीची आवक कमी आहे, त्यामुळे साहजिकच सरकारनं जे काही स्टॉक लिमिट लावलं या नियमाच्या अधीन राहून तुरीचा स्टॉक देखील केला जातोय. प्रक्रिया प्लांटची देखील मागणी आहे, पण असं असलं तरीही तुरीच्या बाजारावर म्हणजे थोडक्यात तुरीच्या तेजीवर या घटकांचा काही प्रमाणात का होईना आपल्याला परिणाम दिसून येऊ शकतो. त्यामुळंच तुरीच्या बाजारात पुढच्या एक ते दीड महिन्यांमध्ये मोठी तेजी दिसत नाही असं काही अभ्यासक सांगतायत. म्हणजेच दरात फार मोठी तेजी येण्याची शक्यता खूपच कमी असून दरामध्ये आपल्याला पाचशे रुपयांपर्यंत चढ उतार दिसून येऊ शकतात असा देखील अंदाज तूर बाजारातील अभ्यासक व्यक्त करतायत. थोडक्यात काय तर पुढच्या एक ते दीड महिन्यांमध्ये तूर बाजारातील जे काही चढ उतार आहे किंवा तूर बाजारातील जे काही सुधारणा आहे ती मर्यादित स्वरूपात राहू शकते. त्यामुळे जे शेतकरी पुढच्या एक ते दीड महिन्यांमध्ये तूर विक्रीचं नियोजन करतायत त्यांनी बारा हजार रुपयांचा दर लक्षात ठेवायला हरकत नाही, म्हणजेच बारा हजार रुपयाच्या दराचा विचार करायला हरकत नाही असं देखील अभ्यासक सांगतायत.
तुरीच्या भावावर आणखीन परिणाम करणारा एक घटक आहे, तो घटक म्हणजे पावसाचं प्रमाण आणि खरीपातील लागवड. आता आपल्याला आठवत असेल की चालू हंगामामध्ये खरीपाच्या सुरुवातीला म्हणजे जसं जसं लागवडीचं चित्र पुढे येत गेलं तसं तसं तुरीच्या भावात तेजी येत गेली, कारण लागवड कमी होत होती. आता यंदा देशामध्ये चांगल्या पावसाचा अंदाज आहे आणि तुरीचे भाव देखील चांगले आहे, त्यामुळे साहजिकच तुरीची लागवड वाढेल असा अंदाज आतापासून व्यक्त केला जातोय. शेतकरी देखील असंच सांगतायत. जर समजा जूनच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये पाऊस झाला आणि जूनमध्ये तुरीची लागवड बऱ्यापैकी वाढली तर याचा देखील परिणाम आपल्याला तुरीच्या बाजारावर काही प्रमाणात का होईना होताना दिसेल. म्हणजेच याचा अर्थ असा नाही की तुरीच्या भावात मोठी पडझड होईल, पण या सगळ्या घटकांचा परिणाम आपल्याला तुरीच्या तेजीवर दिसून येऊ शकतो, म्हणजेच तुरीच्या तेजीवरती मर्यादा येऊ शकते. आता हे झालं पुढच्या एक ते दोन महिन्याचं, मग त्याच्या पुढचं काय? तर तूर विक्रीचा हा टप्पा संपल्यानंतर बाजारामधली आवक ही आणखीनच कमी होत जाईल आणि त्यानंतर लगेच सणांचा काळ सुरू होत असतो आणि सणांच्या काळामध्ये तुरीला मागणी देखील वाढलेली असते, म्हणजे डाळीला मागणी वाढलेली असते. त्यामुळे साहजिकच याचा आधार आपल्या तूर भावाला मिळेल आणि त्यातच तुरीची टंचाई ही वाढलेली असेल, कारण यंदा देशातलं उत्पादन मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आहे. देशातील तुरीचं उत्पादन यंदा तीस ते बत्तीस लाख टनांवर झालं असं व्यापारी, शेतकरी आणि मिलरसुद्धा सांगतायत. आणि दुसरीकडे आपल्याला वर्षाला देशाला जवळपास शेहेचाळीस लाख टन तूर लागते. आता उत्पादन आणि मागणी यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आहे. आता सरकार आयात करतंय, परंतु यंदाची आयात ही कमी झालेली दिसते. मागच्या सरलेल्या आर्थिक वर्षात म्हणजेच एप्रिल दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षामध्ये देशात सात लाख पंच्याहत्तर हजार टन तूर आयात झाल्याचं सरकारच्या आकडेवारीवरून स्पष्ट होतंय. त्या आधीच्या वर्षामध्ये तुरीची आयात होती जवळपास आठ लाख पंच्याण्णव हजार टन आणि त्याच्या आधीच्या म्हणजेच एकवीस बावीस या आर्थिक वर्षामधली आयात होती ती आठ लाख चाळीस हजार टन. म्हणजेच दोन हजार एकवीस बावीसच्या तुलनेमध्ये बावीस तेवीसमधली आयात काहीशी वाढली होती आणि दोन हजार तेवीस चोवीसमधली आयात ही कमी झालेली आहे. म्हणजेच यंदा उत्पादन देखील घटलं आणि आयात देखील कमी झाली आणि याचाच आधार आपल्याला आपल्या तुरीला मिळताना दिसून येतोय. आता आपली नवीन तूर यायला आणखीन अनेक महिन्यांचा कालावधी बाकी आहे, किमान सहा ते सात महिने लागतील आणि या काळामध्ये जेवढी तूर शिल्लक आहे आणि जेवढी आयात होईल त्यावरच आपला बाजार अवलंबून असेल. पण जून नंतर तुरीची आयात देखील सु-, हळूहळू सुरू होईल असं देखील अभ्यासक सांगतायत. आयात तुरीचे भाव देखील आपल्याला नऊ हजार ते दहा हजार रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत, म्हणजेच आयात तूर देखील स्वस्त नाहीये. त्यामुळं पुढच्या काळामध्ये देखील तुरीच्या बाजारातील तेजी कायम राहू शकते असा अंदाज आहे. तरी जे शेतकरी पुढच्या एक ते दोन महिन्यांमध्ये विक्रीचं नियोजन करतायत त्यांनी बारा हजारावर लक्ष ठेवायला हरकत नाही असं आवाहन अभ्यासकांनी केलंय. आता पुढच्या काळामध्ये तुरीच्या बाजारात नेमकं काय घडतं, त्याचा आपल्या बाजारावर काय परिणाम होऊ शकतो याचा आढावा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.